दोन बाजूवा दिसतात, एकीकडे संसार आणि एकीकडे भगवंता. जे मरताना आपलं चित्त संसारात अडकलं, काही काही लोक मरण टाइमले रडतात, आपण म्हणतात तात्या रडी का बरं आहे ना, तुम्ही अंडेरनी यादी राहिनी का, बहीणले भेट नशे का, मग मरता मरता मरण टाइमले सुद्धा बहीण यादी राहिनी. अरे अख्खा तू सत्तर ऐंशी वरीत जगना त्या महिने एक बी वरीचे रक्षाबंधन साजरा करा नाही, ती बहीणले काय याद करत मरण टाइमले. हा किती अडकलेला आहे माणूस संसारामध्ये, किती बेभान झालेला आहे, देवाचा विसरच पडला, इथला येडावी झालेत लोके. पण जर तुम्ही मरताना भगवंताकडे बघितलं तर स्वर्गाची प्राप्ती आहे. पुनरुपी जननम पुनरुपी मरणम, याचा कालचक्रात अडकणच नाही भगवंताकडे बघितलं तर. पण आपण ते करत नाही. अहो ते जाऊ द्या ना, सोपं सांगस ना, एक माणूस मरण टाइमले डॉक्टरले बोलावं, पोरेशने दोन पोरे होता, डॉक्टरले बोलावं, डॉक्टर साहेब आमच्या म्हाताराची तब्येत सिरियस आहे म्हणले, बघा म्हाताऱ्याला, म्हातारांना ते नाडी चेक करी. डॉक्टर साहेबने सांगते ना, अकरा बारा वाजायला येलो होता डॉक्टर, तुमना म्हातारा खूप वय ते चार वाजान पहिले मर जाईन म्हणे, जास्त वय ना ते चार वाजाडी नाही ते चार वाजान पहिले आवरी लिन म्हणे म्हातारा. हा ते नेमकं दोन्ही पोरे बसेल होतात, एकले म्हणे तू खाय ये, <clears throat> तो लोकून मी ध्यान ठेवस, आपला म्हातारा कवय उपडी जाई काय सांगता येत नाही. एक एक जण पाय पायवर जेवण करी होणार, दोन्ही बसेल होतात. आणखून बुके कोण राहसो सांगा ना तुम्ही, बुके कोण राहस? मी आज एक क्लिप बघितली बाबा बर का, काही काही लोक नियम इथला कडक पाहता, इथला स्ट्रीक राहतस ना नियम. जर समजा आपल्या परिवारातलं कोणीतरी मेलं म्हणजे तुम्ही सुतक माशेत देवपूजा करायला चालस का? अजिबात नाही. सुतक माशेत देवले प्रसाद चढवायला चालस का? अजिबात नाही. मग मला सांगा, सुतक मा जर राहणार देव धुवायला चालस का? नाही. सुतक मा तुम्ही राहणार ते तुम्ही अंगीत होतस ना, सुतक मा राहणार ते तुम्हाला बी उपासच राहसू दहा दिन. देव धुवायला चालत नाही, आपले बी अंग धुवायला चालायला नाही पाहिजे. देवले प्रसाद चढवायला चालत नाही, आपले बी खावायला चालायला नाही पाहिजे, बरोबर आहे ना? पण लोक इथला स्वार्थी आहेत ना, नियम फक्त देव ना करता लागू करतो स्वतःसाठी नाही. हा भयान परमार्थ आहे आपला नियम. हो आता त्या म्हाताऱ्याला दोन अडीच वाजले महाराज, डॉक्टरांनी सांगितलं होतं चार वाजेपर्यंत म्हातारा कवय बी म्हातारांना लेंडर फुस होई जाई बुवा असं. दोन अडीच वाजणार नाही म्हातारा, दोन अडीच वाजाले म्हाताराला झटका येत का काय, म्हातारा उठीन असा इशारा करे, असा करे. दाखला जरा हुशार होता, मोठाल म्हणे मोठा भाऊ होय पप्पा असं असं कराय ना, मला ते असं वाटस पप्पाने मुकलं काहीतरी दपाडेलुय म्हणे. मोठा म्हणे नाही रे तसं काही नाही, अरे मग ना पप्पा असं कराय ना इथलं हे काय आहे काय नाही म्हणे.
म्हणे मोठा भाऊ पप्पा आता ना भितड दाखाड राहणार, कदाचित बेत मा दाबेलोय म्हणे, अख्खं भितड पाट टाक रुपया सापडणार नाही. मोठा म्हणे बावड्या तुला सांग राहीन तू रे तथा नाही आथानं भितड होई म्हणे, आथानं बी भितड दसाड देणं रुपया सापडणार नाही आणि म्हातारानं बन बी वय नाही. नेमकं पप्पाले सांगणं काय शे. दाखला म्हणे एक काम करू, डॉक्टरले बोलायली, डॉक्टर पण सल्ला लिहू, डॉक्टरले बोलावं म्हणे. डॉक्टर साहेब म्हणे काय म्हातारा दोन वाजाना असा असा कराय ना, काय बोल नाही मन बापले, फक्त एक मिनिटासाठी म्हातारा बोलायला पाहिजे म्हणे. भाऊ तुम्हाला म्हातारा एक मिनिटासाठी बोलीन पण इंजेक्शनचे साठ हजार रुपयानं. दाखला मोठा सांगा, अरे साठले काय दखी राहणार रे, इथलं सांग राय ना पप्पा, कितलं काय साठले काय दकच म्हणे. मोठाने ब्या मंदिन यान सांगे सॉरी फॉर्म भरायला याने ब्या मंदिन. डॉक्टरने इंजेक्शन दिदी ना साठ हजार लिहिन, डॉक्टर निघ घ्या. म्हातारा एक मिनिटासाठी बोल का ना म्हणे पप्पा कुठे म्हणे तुन माय घर मानी होती भाऊ म्हणे, बाजूने वहींजी म्हणा पाहिजे पीठ गायन गायनी लय जायला तिथले मागे लिहि द्या आपण. कितला येडा आहात लोके ना, कितला येडा पण आहे संसार मग. हा ते माल सांगा याला कवय देवनी प्राप्ती होई बरं. हा मरण टाइमले सुद्धा पीठ गायन गायनी मा जर चिते या ना महाराज, जर सुखाची प्राप्ती करून करून घ्यायची असेल ना, सुखाची प्राप्ती करून घ्यायची असेल तर माऊली ज्ञानोबाराय सांगतात कुठं भेटतंय सुख, कुठं भेटतंय
सुख सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर,
हॅलो हॅलो हॅलो. सर्व सुखाचे आगर.
नामचिंतन. सर्वांनी भजन गायचंय, ज्यांना ज्यांना हात असतील त्यांनी हात वरती करायचे.
महिला माता तुम्ही राहू द्या, तुम्ही खाली जात राहू द्या बहिणी. आक वर हात करा मग जातीन बांगड्या फुटी.
Hello hello.
काल दिन दिनभर गाया खाण्या होते. पुरुष मंडळींनी हात वरती करा, सगळ्या पुरुषांनी हात वरती करा, करा सरळ हात, सगळ्यांनी हात वरती करायच्या.
हरे
काना कोपरामा बाल्कनीवाला सर्वजण करा सरळ हात. असा म्हैस ना शिंगडा वाकडा तिकडा नका करा. महिला माता तुम्ही राहू द्या, तुम्ही खाली जात राहू द्या बहिणीस्वा. करा सरळ हात. पुरुष मंडळी करा सरळ हात, सरळ हात करा, सरळ हात. हंगा असं. आता सर्वांनी भजन गायचंय, जो भजन म्हणणार नाही त्याला त्या बाजूवालानी शपथ रे भाऊ.
हरी विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
हरी विठोबा रखुमाई,
रखुमाई,
विठोबा रखुमाई,
रखुमाई,
विठोबा रखुमाई, आ विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, ओ विठोबा रखुमाई, हरी विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा हरी जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
सर्वांना भजन गायला सांगितलं होतं, कोणी कोणी भजन गायलं खरं खरं सांगा. आहे ते शेवट शेवट सुधरे राय ना सारे. हा हा ते उभारी दरी का काय आवाज भारी हो ना हो दादासाहेब. हा म्हणजे एकदम बरोबर आहे. ते नाही नाही पेक्षा भारी होई गे बा असं. हा नाही ते सात दिन मग एखादा उपडी जाय ना कमी हिंमत ना. सर्वांना भजन गायला सांगितलं होतं, कोणी कोणी भजन गायलं खरं खरं सांगा, शपथ आहे, खोटं कोणी बोलायचं नाही. कोणी कोणी भजन गायलं? कोणीच नाही का? बा देवनी तुम्ही काही दरादरी जायचे का? भगवंताचं नामचिंतन करायला काय कंटाळा करायचा आहे महाराज? आत्ताच सांगितलं, भगवंताची प्राप्ती करून घ्यायची असेल तर अंतकरणापासून देवावर प्रेम करायचं. आपली सुरुवातच नाही अजून, भगवंतांना नाव लेवा आणि आपली सुरुवातच नाही शेती, प्रेम कवय होईन देवावर. हा देवावर नितांत प्रेम करणाऱ्यांना सांगतो, अंतकरणापासून भजन करा, भगवंतावर प्रेम करा. हो, त्यांनाशिवाय त्यांनाशिवाय सुखने प्राप्ती नाही शे. नामचिंतन करशात तर भगवानना जोडे जाशात. सुरुवात करा. आटे म्हणान सांग का आटे म्हणतात नाही, बाकी ना युट्यूब दाखणार असले पक्क समजी घ्या, त्या किडा पाडीन भाऊ.
भगवंताचं नामचिंतन करायला अजिबात कंटाळा करायचा नाही. भगवंत खुश झाला, तो प्रसन्न झाला की जीवन सक्सेस झालं समजायचं. हो, मग त्या टाइमला विचार करू नये, मी जर भजन म्हणसोत म्हणा आजूबाजूना मित्र मला काय म्हणतीन भो. बाकीन्या बहिणीस ना आवाज इतला गोड रास ना, इतका गोड रास, फक्त येरा आणि सरम्मा माया कोय बाजूने ताई गली मा सावीन माहिती बोलती देव करायला लाग बहीण आते ते कीर्तन मा भजने म्हणत. असं येरा आणि सरम मारायचास आणि अजिबात शरम करा नाही. कारण एक हिंदीमध्ये, हाँ हिंदी में एक कहावत है, जिसने की शरम उसका फुट गया करम. ज्याने शरम केली का त्याचं कर्म फुटतं महाराज. म्हणून काय करायचं, लोकेशनीला सरम बाजूला देव. लोके कोणले चांगला म्हणतात नाही, पतिव्रता सीताल सुद्धा बदनाम करणारा समाज मानस कोणतरी एक होतं. बरोबर आहे ना? तुम्हाला सांगतो, जर सक्सेस व्हायचं असेल, भगवंतापर्यंत पोहोचायचं असेल ना, तर नावं ठेवणाऱ्यांच्या नादी लागू नका. हा हाय, मी तुमले का बा सांगत, प्रत्येक गावमा जायचंय सांग राय नाव संदेश. लोकेश ना नादी जर लाग्या ते तुम्ही प्रगतीला डायरेक्ट थांबा भेट जास. मनीषीन कोणकडे ध्यान देऊ नाही. आणि उघडं उघडं जर बोला ना म्हण, मी काना देश नाही मनीषीन उघडी भाषा मा बुकणारा कुत्राशनी भरशे लागानच नाही. हा, बुकणारा कुत्राशनी भरशे जर लागी घ्यात तुम्ही फालतू वेळ खर्च कराय ना. हो, मी ध्यान देणे का शिवदास बाबा. हा ते मनकडे देखील नाही बराच जण आहे अजून बी चमकाय जातास. आता काना देशमा काय होत नाही, महाराष्ट्रमा काय होत नाही, गुजरातमा बी होत नाही, पण काही काही अनोळखी लोकेशकडे जाऊ ना सुरुवात नाही मनकडे देखत ना ओ भाऊ बाकी ना महाराज जरा वेगळं रास आहे, जित्रप जरा वेगळं तिकच चाल हाय, जित्रप जरा वेगळं दिकस. हा शब्द मी ऐकू बरं जाऊ गली माई चालू ना, महाराज लोक वेगळा राहत झाला आहे, जरा वेगळं ते राहणार. मग त्याच ना प्रकार डोकामा काय काय चालेल ते तुम्ही अंदाज लायल्या. हाय जरा वेगळं दिकस, हाय जरा वेगळं रास, राणी बदली नाही, बुकणारसले बुकू दिनं, ज्या बुकणारा त्या बुक आवश्यकच. पण ज्या ओरिजिनल पारमार्थिक लोक आहेत ना, ज्या दगडमा देव दखणार आहेत ना, त्या रव्यामा बी देव दखील येतस. गलीमाई जर चालत जाऊ ना बाबा, बाय असं काय रास भू असं म्हणणारा लोके. हा ते ज्या भाविक राहतस ना त्या सहज म्हणतस, अरे पोरगाला देख का असं वाटत जस काय कृष्ण भगवान जाय ना. मला माहिती म्हणलाय की काय असं, पण लोकेस ना भाव, अरे असं वाटत जस काय राधा राणी जाई राय नाही हो, कितला भारी भाव येतस. मी नाही बदललो हो, लोकेस ना भाव बदलाय टाका, बुकणारले बुकू दे ना म्हणे. आणि तुमले बी सांगस जीवनमा सक्सेस होणं होई ना, नावं ठेवणारच वर्ष लागार नाही. हो, नावं ठेवणाऱ्यांच्या नादी जर लागला तर आयुष्यभर सक्सेस होत नाही माणूस. एखादं पोरग जर काही करायला लागणार ना, त्या बाकीना दीडशा ना बडी बडी चावतच.
माय नाही भाऊसाहेब ना पोरे येडानगत काय बी करत चाल. मग आको ते दुसरं सांगत जाऊ दे रे येडे झालं दे त्यांवरचे काय लागत. म्हणजे भाऊसाहेब ना पोऱ्या जर काय करायला निघ ना, आप्पाना पोऱ्या जर काय करायला निघ ना, काय किडा पाडणारा बाय पोरे येडानगत काय बी करत भाऊ. आको त्यांजोडे बसेल उजी वाय बारा जाऊ दे रे येडे झालं ते. आणि ते पोरग सक्सेस होईना काही या किडा पाडणाराच पुढे जातं. बावडे हो पेडा बिडा कोय काढ तो काय कर तो किडा पाडणार का रे करजदार ना. आणि आता त्यांना पण पेडा मांगरा ना निवड निर्लज्ज जात रास आहे किडा पाडणारच. म्हणून भुकणाऱ्यांच्या नादी लागू नका. सक्सेस व्हायचं असेल ना भैया, नावं ठेवणाऱ्यांच्या नादी लागू नका. आपो सांगत सक्सेस व्हावना पर्याय सांगत. जर नवरदेवले सुरक्षित मंडप पर्यंत पोहोचणं होईल, संतोष बाबा नवरदेव जर का सुरक्षित पोहोचणार नाही मंडप पर्यंत ते काय करणं पडीन? गोडा पन्नास लाख ना राहू द्या का पन्नास हजार ना, त्याला झापड्या लावण्या पडते. बरोबर आहे ना? झापड्या लायात म्हणजे नवरदेव मंडप पर्यंत सुरक्षित जाईल. पण जर झापड्या लायात नाही भाऊ, टांगा पलटी घोडा फरार. नवरदेव सुरक्षित पोहोचणार नाही त्यांसाठी घोडाला झापड्या लावण्या पडतील. मग तो पन्नास लाख ना राहू द्या बाबा की पन्नास हजार ना राहू द्या. तसं तुमले जरी सक्सेस पर्यंत पोहोचणं होईन तर नावं ठेवणारच नाकडे त्याने आपले झापड्या लायल्यावान्या त्याशनीकडे देखणंच नाही शे. जर देख तर आपण मागे राही जातस. मनीषा नावं ठेवणारसकडे देखा नाही. सक्सेस पर्यंत पोहोचायचं असेल तर आजूबाजूला बघायचं नाही, आपलं काय मंजिल गाठायची ते बघायचं, म्हणजे सक्सेस होतो माणूस. आकू सांगू का, जर चांगलं काय करायला निघणं माणूस, चांगलं काय करायला निघणं का तर ते सत्यानाश करणारा राहतसच. तुमना गावमा जरी सप्ताह वैर आहे ना, सप्ताले पटात जणे आनंदित होतील असं शे का? गावमा सप्ताह वैर आहे ना, अक्कात लोक खुश होतील का मोहन बाबा? होतील ना दोन चार टक्का किडा पाडणार हो तेने बाई ना घुस ना वामना गावमा दांगडू. हा ते सा सात दिन त्या बी झोपत नाही ना आमले बी पडू देवत नाही. होतीन ना एक दोन टक्के होतीन ना, बरोबर आहे की नाही? बिगर गटारनं गाव थोडी राहस, हा गाव परत गटारी राहतेस ना. ते माले सांगा, सप्ताह सुद्धा नको म्हणणारा लोकेश येतस, मग याच ना वर्ष लागीच नाही सप्ताह बंद करायला चालेल का महाराज बाबा? चालेल का? अजिबात लागायला चालणार नाही. हो, आपण चांगलं करायला जावं तर ते राहतसच किडा पाडणारा. चांगल्या माणसाला विरोधक आणि चांगल्या रस्त्याला गतिरोधक असतात. फॉर एक्झाम्पल, अहो लाईट लायचे आपण, दादाश्री कशासाठी लायले हो लाईट आपण? उजळकरांसाठी, बरोबर आहे ना? उजळकरांसाठीच ना लाईट, उजळकरांसाठी लायले. पण तुमले सांगस, तुमना अनुभव मांडस मी, जठे आपण उजायकरांकरता लाईट लाव ना तठेच किडा पडतस भाऊ.
खरंय का नाही? जठे उजड करायला जाऊ का तटेच किडा पडतस. पण पण लाईट पाहिजे आपल्या आई शिकण्याशी. लाईट ना जोडे कितला का किडा गर्द्या करत ना, लाईट बंद वस का? कारण त्या लाईटले माहिती किडा कितला का गर्द्या करत नाही, पायटे मर जातील, मला काल दिन आखो चालू नाही. मनीषीन किडासकडे ध्यान देऊन सक्सेस होणं होईन ते. मग आता लास्ट सरम सोडीशनी भजन करा ना, बरोबर आहे ना? मग तुम्हाला भजन गायला सांगितलं तर कोणी कोणी भजन गायला खरं खरं सांगा, शपथ आहे, खोटं बोलायचं नाही, नाहीच ना? मनोबी नाही बेकार असते. मग नामपूर मच्छद होतीच बाया मरी ग्यात ना, टाय वाजता वाजता भजन म्हण अवघड राव. अरे देवावर प्रेम करणं शिकायचं असेल माझ्या संतांकडनं नाही तर माझ्या गोपिकांकडनं शिकावं, नाही का? तुम्हाला सांगतो देवाला भेटण्याची ओढ भक्तांना काय असते, एक मिनिटात सांगतो. आमचे भजनी मंडळवाले, जुने भजनी मंडळवाले बसलेले असतील बाबा लोक, त्यांची एकदम आवडती गवळण होती, मी बाबा लोकांकडनंच ऐकलेली, ते लय भारी म्हणायचे, भाव चांगले आहेत गवळणीचे, म्हणून मला सांगायला आवडेल. हे तुझ्या न माझ्या भेटीसाठी सागर कुठे हरवला, तुझ्या न माझ्या भेटीसाठी सागर कुठे हरवला, एकाना काना रे भेट देना मला, काना रे भेट देना मला, काना रे भेट देना मला, कृष्णा तू भेट देना मला. आको आवाज दे ना.
आ तुझ्या न माझ्या भेटीसाठी सागर कुठे हरवला, तुझ्या न माझ्या भेटीसाठी सागर कुठे हरवला. ओ कान्हा रे भेट दे मला, कान्हा रे भेट दे मला, कान्हा रे भेट दे मला, कृष्णा रे भेट दे मला.
वाट तुझी पाहताना नयन माझे शिनले,
वाट तुझी पाहताना नैन माझे चिनले,
दिसत नाही मुरलीवाला विपरीत घडले,
ओ दिसत नाही मुरलीवाला विपरीत घडले.
कुठे कुठे रे शोधू तुला सावडा मुरलीवाला, कुठे कुठे रे शोधू तुला सावडा मुरलीवाला. एकाना काना रे भेट देना मला, काना रे भेट देना मला, काना रे भेट देना मला, प्रभू रे भेट देना मला.
हो तुझ्या न माझ्या भेटीसाठी सागर कुठे हरवला, तुझ्या न माझ्या भेटीसाठी सागर कुठे हरवला, कान्हा रे भेट दे ना मला, कान्हा रे भेट दे ना मला, ओ कान्हा रे भेट दे ना मला, कृष्णा रे भेट दे ना मला, भेट दे ना मला.
हा, भगवंतावर प्रेम गोपिका करत होत्या. अजून सांगू का? राधेचे भाव सांगायचं म्हणलं तर राधा राहत होती वृंद बरसाण्यामध्ये आणि भगवंताला भेटण्यासाठी वृंदावनमध्ये येत होती. भेटण्याची ओढ भगवंताला काय असते? हे दीवानी मैं कान्हा तेरी दीवानी हुई, दीवानी मैं कान्हा तेरी दीवानी हुई. सेटिंग करा ना दादा, शेवट शेवट तरी. तेरी
दीवानी हुई, दीवानी मैं कान्हा तेरी दीवानी हुई,
दीवानी मैं कान्हा तेरी दीवानी हुई, दीवानी मैं श्यामा तेरी दीवानी हुई,
दीवानी मैं कान्हा तेरी दीवानी हुई, दीवानी मैं कान्हा तेरी दीवानी हुई.
चढ़ा श्याम रंग ऐसे अंग अंग पे मेरे, तेरा नाम जपती हूँ मैं सांझी सवेरे, सारे जमाने से सारे जमाने से बेगानी हुई. दीवानी मैं कान्हा तेरी दीवानी हुई, दीवानी मैं श्यामा तेरी दीवानी हुई, दीवानी मैं प्रभु तेरी दीवानी हुई.
ओ दीवानी मैं कान्हा तेरी दीवानी हुई, दीवानी मैं कान्हा तेरी दीवानी हुई, दीवानी हुई.
हुई.
देवावर प्रेम करणं याला म्हणतात. पण आटे भजन म्हणान जाऊ का आटे म्हणतात नाही. चांगलं वातावरण आहे आटे काकडगाव मा बाबा लोके सुद्धा कीर्तन लई बसेल तर एवढा पाणी पावसाळा ना तिकडे सर्व ओटावर बसेल म्हणा बाप सारखा बाबा आहेत, बाकीना तरुण भाऊ शेतस. हाय वयमा सुद्धा कीर्तन लई बसेलेत. पावणे नऊ वाजाना साडेआठ वाजाना बसेल होते बिचारा. हा ते अकरा वाजे घेत तवलुगून बसेल शेतस. म्हणजे आता ना हायब्रिड अन्न शे शरीर एवढं लवकर थकाडस. आपण पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस मत की जायला शेतस. त्या बिचारा सत्तर सत्तर पंच्याहत्तर पंच्याहत्तर ना बाबा बसेलेत. आटे चांगलं शे पण काही काही गावेस मा बाकी ना म्हाताराशनी वय वय जास्त तरी त्यासले सुधरत नाही कोणती वय मा काय करू. हा आमना दोंडायचा ना एक म्हातार <clears throat> लोक कितला ध्यान लाई ऐकतात दोंडायचं सांगतात. हा या मग बटा नीच आमनाच गाव मा येतस. लोकेशले दोंडायचा ना म्हातारा सांगताच कानटवकार देतात. म्हणजे त्यातले असं वाटत बठ्ठा नीच तू ना सहित बता दोंडायचा माझी घ्यात रे जाणू. कोणच्या वयात काय करावं हे सुद्धा भान असलं पाहिजे. किती बाबा लोक पहिल्यापासून बसलेत महाराज एवढे स्तब्ध, पाणी पडणार तरी बाबा लोकेच ना कलका नाही. हो आठे वातावरण चांगलं आहे. पण आमना दोंडायचा ना म्हातार स्टँडले उभं होतं. दोंडायचा ना नाही सांगणं पडावं, व्हिडिओ व्हायरल होई जातो. हा स्टँडले उभं होतं एक म्हातार आणि स्टँडवर उभं राहिनी. शेवट शेवट हो सत्तर पंच्याहत्तर न म्हातार होतं. आता काय रामकृष्ण हरी म्हणान पाहिजे नाही का, राम राम म्हणान पाहिजे, राधे राधे म्हणान पाहिजे नाही का. पण पंच्याहत्तर वरीस ना म्हातार स्टँडवर गाणं म्हण राहील. हे आस्तिनी हा यज्ञ रात दारू पिनास मी नशामा खोटाना बोलाव धोके बासती. पंच्याहत्तर वरीसनी वयमा जरी या किडा पाड राहणार यान पहिले कितला पाडेल होते. कोणच्या वयात काय करावं हे सुद्धा भान असलं पाहिजे. हो मला इथं सांगायला आवडतंय, तरुण जितके आहेत ना तितके बाबा लोक आहेत इथं. एक नंबर गाव दिखी राय ना मला, एक नंबर परमार्थिक गाव दिखी राय ना. नाही ते मुकला म्हाताराशनी वय वय जास्त सुधरत नाही. आमना दोंडायचा ना म्हातार आखो बी दोंडायचा ना. हा आई उदाहरण म्हणेन दोंडायचा ना रास आई कदाचित कोणता बी गाव म्हणा राहू शकत. हा हा आमना दोंडायचा मग म्हातारा मागली गेली मला लगीन चालू होतं शिवदास बाबा. होय ऐंशी वरीस ना म्हातार लग्नाला चालना गे लग्न वगैरे आटोपणं जेवण करली ना तर ते खुर्च्या पडेलच होतात मंडप मग खुर्ची ओढली आणि खुर्चीवर बटली ना. आणि शेवटली विधी रास नवरदेव नवरीशनी ती गुळण्या टाकानी. तुमनाकडे शेका ती पद्धत? तुमनाकडे बी टाकतस ना नवरदेव नवर? हा बरं आहे. मग मला कसं वाटलं मी दोंडायचा तर इथपर्यंत येले तुम्हाला आडे पहिलंच कीर्तन कराय ना बा, तुमनाकडनी पद्धत मला बी माहीत नाही. हो कसं राहत बारा कोस जावानंतर भाषा पद्धत प्रथा चेंज होई जातेस. आता आमनाकडनी पद्धत अशी माणसे मरेल शिलगावतं तुमनाकडे असं आहे का? म्हणजे जवळजवळ सारखंच आहे बुवा.
आता ते लग्न जायला म्हातारा मस्त खुर्ची वडली नाही, जेवण बिवण करलेलं होतं. शेवटली विधी नवरदेव नवरी गुण्या टाक राहतात, नवरदेव नवरी गुण्या टाक राहतात. ऐंशी वरीस ना म्हातारा देख गर उणं चालीस नाही. म्हातारी म्हणे मला पानलंय म्हणे. म्हातारीने लोटा भर देना, यान गुपचूप पाणी प्यायला पाहिजे ना बाबा. यान तोंड मा दात नाही म्हातारीवर गुण्या टाके भो. म्हातारीने बी पायसट वरीस मा अंदाज सापडायला येल होता. हाय उल गेल वावर मग काय सारा सापडाव नाही माय म्हणे शेवट लगून. म्हातारीने बी तो तांब्या वीस कायले ना तोंडवर वडी फेका. नेमकं म्हातारा की डोकं फुटी. म्हातारा सात पोरे होता, साती पोरेशने सासराला फोन करा, मामाजी मन बापनं डोकं फुटी गे दकाली या म्हणे. सात व्याई संध्याकाळपर्यंत कपडा लिशने हजर. बैठक हॉल मग साती व्याई बसेल होता. सहा गरीबडा होता पण सात वागा होता मनमायक. तो म्हणे का हो व्याई डोकं कसं काय फुटणं? हा म्हणे शिलगाव हो जाऊ देत तर का बरं रात्री काय वावर बिवर मग वलाल घेतात का? म्हणे नाही हो. मग म्हैस नको मला देना का? म्हणे नाही हो. मग बांधवर त्यांनी पाय सटकी घ्या का? म्हणे नाही हो. नातू खीर आणता जवळ दहा बारा वरीस ना. म्हणे बाबा मी सांगू का मन बाबा डोकं कसं काय फुटणं? आओ आओ बाबा म्हणे तू ठोय का बटोय गावना बाबा म्हणे सांग रे भाऊ कसं काय डोकं फुटणं? काय नाही म्हणे बाबा मागली गेली मला लगीन चालू होतं म्हणे. नवरदेव नवरी गुळण्या टाकणार तो म्हातारा तर घेऊन मन आजी पाहिजे पाणी माग. मन आजीने या लोटा भर दिना या मन आजीवर गुळण्या टाके. मन आजीन भरेल तांबे या डोकावर ओडी फेकेले म्हणे डोकं फुट जायचं. दकी काय राय ना व्याई लयल कपडा घर लई घ्यात ना तर काय चांगला काम मग डोकं फुटेल होतं का? हा तसा प्रकार मन आई म्हातारं होतं. ए आस्तिनी हा यज्ञ रात दारू पिनास मी नशामा खोटा न बोलाव धोके वासती. आई म्हणा दारू जाय का आपला? पंच्याहत्तर वर्षाचं म्हातारा एकदम जोरात गाणं म्हणत होतं. ए धोकेबाज धोकेबाज धोकेबाजवती रती. अरे चाल जर ती आवडली तरी भाव आपला टाकणार त्यांना मा काय हे तेरे प्यारे में मैं कान्हा दीवानी हो गई, तुझे देखते ही प्रभु मस्तानी हो गई. तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई, तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई.
तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ के आ गई, तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ के आ गई.
वो घर छोड़ आ गई मैं द्वार छोड़ आ गई,
ओ घर छोड़ आ गई मैं द्वार छोड़ आ गई,
घर छोड़ आ गई मैं द्वार छोड़ आ गई,
आ घर छोड़ आ गई मैं द्वार छोड़ आ गई.
तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई. बिको जाना तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई,
तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ गई, तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई.
पण संसारामध्ये लोक वेडे झालेत, भगवंताचा विसर पडला महाराज. नको त्या गाणं म्हणतास, अजिबात टेन्शन नाही. जगानी पद्धत बदलाय टाकी लोकेशने. तरुण भाऊसले बी सांग नाही माले. आठे जर देवनं नाव लिहावून सांगा ना, आठे देवनं नाव लेतच नाही. आता विको कमी करले बोला टाइमले मन सुतोय वाढवले. तरुण भाऊसले बी आठे देवनं भजन म्हणा सांगू, आठे म्हणतात नाही मग बाकी नसले समजी घ्या ते आपला किडा पाडी भाऊ. या आठे भजन म्हणा सांगू, आठे म्हणतात नाही मग या कुठे म्हणतास माहितीये का? यशली एखादी पोरणी व्हॉट्सअपले इंस्टाग्रामले ब्लॉक कर का या पडेल बी तडा आडे बटत आणि रात ना अकरा पाहिजे गुणगुणावतस ए पाखरा आजाद केले तुला. बावरे तू नाही आजाद कर रे, तू पाखरो ऑलरेडी आजाद होत रे. तू न पाखरू न पहिले ठरेल होतं रे, मन लगीन बघ बुंदी यायलेच वाढायला लावतो असं. उलट तू पाखर आहे ना, लगीन करीन दोन तीन वरीस मत आहे यश ना, कड्यावर एक वरीस न पोरग रास अहो चौकमा बसेल रास याल दकीन ती ना एक वरीस ना पोऱ्याला सांगत बघ भाऊ मामा कसा बसलाय बघ भाऊ कत जाई तू ना पाखरा. पाखरासाठी म्हणून काहीच फायदा नाही. आता भगवंताच्यासाठी म्हणलं तर जीवनाचा उद्धार आहे. असो घडलेली सेवा जगाच्या मालकाच्या चरणी समर्पित. वाजलेत.